आज आपण काय बनवायलो? हो, सुकी भेळ बनवायलो आम्ही. आणि आता जाऊया आम्ही ॲडव्हेंचर जंगलामध्ये, सुकी भेळ बनवून आनंद घेणार आहोत सुकी भेळचा. चला मग जायचं भेळ खायला. रेडी, गो.
चला.
आणि हे आलो आम्ही आंब्याच्या, आणि हे आम्ही आलेलो आहोत आता या जंगलामध्ये.
टाका इथं, टाका.
हे बघा आंब्याचं झाड मागं. आणि आता थोड्याच वेळात आम्ही भेळला सुरुवात करू. धमाल करूया, एक भेळ खाऊया, सुकी भेळ.
बाळा इथं बस, हिना हिना बस, हिना बस, इथं. हा, तू मागे सर, तुला इथं थांबा. एकदा याला धुवून घ्या, त्याच्यात टाका सर, ते सगळं सगळं टाका त्याच्यात,
द्या मॅडम. आ, अजून हे पण
सगळं धुवून आणा.
याला धुवून आणायचं. कांदे कांदे नका धुवू.
हम्म, ते टाका.
<laughs> ए कांदे कांदे इकडे घ्या.
कांदे टाका. कांदे कमी आहेत का सर? बाई आपल्याकडे आहेत का कांदे?
कांदे कमी आहे सर, परत कांदे नाही आणले. द्या ते काय आहे मॅडम? आ, हे मुरमुरे
पहिलं काय करा, चार टाका.
आणि हे सुक्या भेळचे साहित्य रेडी करायचं सुरुवात. चाकू आणले.
अरे बाळा माझा मोबाईल आण, आधीच ते फुल झालाय सगळा.
आ, आणि हे कांदे, चला ये एक एक डिश घ्या, चला कांदे कापा, चला चला घ्या.
अय जाना ग, आणा ना, जाना.
चला. हा ते बघा त्याच्याकडे. आ आणि आता आमच्या भेळला सुरुवात झाली, कांदे कापणं सुरू आहे. इकडे कांदे कांदे दाखव मॅडम, कांदे कापत आहेत. ये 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 इकडं
फोटो काढण्याची पद्धत आहे का काय?
मॅडम. हा, या अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये समोर बघा वरती आंब्याचं झाड आहे, आंबे पण लागलेले आहेत. परंतु आम्ही कोणी आंबे खाणार नाही. आंबे खायचे का?
पिकल्यानंतर खाणार.
पिकल्यानंतर खाणार, ते पण विकत घेऊन, कारण ते बाईनं लावलेलं झाड आहे. आलं लक्षात? हा. आणि इकडे आमचं काम चालू आहे. मॅडम एकटाच करायला, बाकीचे ए मदत करा मॅडमला. अरे खायचं आहे आपल्याला. आणि इकडे आमचे काही हिरो मंडळी तिकडे झोपलेली आहे. ए इकडे अरे असं नको, इकडे ये, भेळ खायची आहे. अय पवन सावंत रावण ये इकडं. रावणला बोलवा रे आपल्या. हा नाही बारीक मॅडम, एकदम बारीक बारीक बारीक.
मॅडम हातावर लागेल.
तज्ञ महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती पण साजरी केलेली आहे. आणि त्याचबरोबर आम्ही मुलांसाठी खाऊ भेळचं नियोजन केलं. आणि आता आम्ही भेळ बनवू.
या भारतभूमीतले क्रांती सूर्य ज्यांनी शिक्षणाचं महत्त्व इथल्या समाजाला, इथल्या देशाला सांगितलं, सांगितलंच नाही तर ते कृतीत उतरवून त्या पद्धतीने या समाजाला वागण्याचं
हे बाई एवढंच आहे, एक एक हम्म, चल सुरू कर.
प्रव प्रवृत्त केलं, ते असे महान क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आण का इकडं
आज हे जे चिमुकले माझ्या मागे बसलेले आहेत, ए कोणामुळं आपण इथं आज शिक शिक्षणासाठी आलो? महात्मा ज्योतिबा फुले, बरोबर?
चांगली प्लेट दे.
नाहीतर चूलनी मूल एवढंच आपलं काम होतं. आता सांगितलं ना तुम्हाला, हो की नाही? हा. आणि इकडं सरांनी पण चाकू हातात घेतलेला आहे, बहुतेक हा अनुभव आहे घरचा
आहे सर, आहे आहे, आवड आहे मला त्याची.
आणि तो आवड असायलाच पाहिजे. आवड असली की सवड निघते आणि सवड असली की मग असं शाळेमध्ये वेगवेगळे कांदे कापायचे कार्यक्रम सुरू होतात.
जमत नाही तुम्हाला, तुम्हाला जसं आहे तसं खायचं गप्प.
हा हा हा. ए हाताला नाही, चला घ्या फटफट फटफट घ्या.
आहे तर मिळणार नाही रे.
हा चल घे घे, चल चल निघ, चल घे काही. अरे चाकू द्या कापायला मिरची चाकू.
कापू दे मग तुम्हीच खावा.
आणि आता ह्या मिरच्या आपण कापूया, हो की?
फक्त हात नाही कापून घ्यायचा.
घे. ए कोणी मिरच्या कापायच्या नाही, तिखट लागते, मिरच्या मीच कापतो, हो की? आबा बाबा बाबा लई मिरच्या झाल्या ते. हो. हा पक्का तिखट लागे बर का. ए तिखट तिखट कोणाला पाहिजे? हा अरे चाकू इंटरनॅशनल आणला. कोणाला?
घे अजून जवळ घे, प्लेट जवळ घे.
फळांचा राजा.
हा घे जवळ, जमेल ना?
आणि हे आमच्या कोकणातला आहे केसर, अत्यंत गोड फळ.
असा
आणि हे आमचे गोड गोड विद्यार्थी. आणि हे चालू आहे काकडी कापणे.
हे घे ग, हे घ्या गो, घे ग, घे अँजल घे, चल काप.
आणि आता थोड्याच वेळात आपण सर्व काही मिक्स करू, भेळ बनवू आणि खाऊया.
एक प्लेट घे, प्लेटमध्ये ठेव. धनिया द्या म्हणून, धनिया जास्त लागेल हा.
हा टमाटर कापते. मसाला आणला का रे? ए जा तिकडची लाल चटणी घेऊन ये. हा हा काय हा शाबास. ए याला काय म्हणतात रे? शेव. कोणती शेव आहे? हे आहे चाट मसाला. हे काय आहे?
चना डाळ आहे.
चना डाल. हो, चना डाल.
हा, इथं लिहिलेलं आहे चना डाळ. शाबास. अजून काय आणलं? झालं. आणि हे काय? हा, चुरमुरे.
मुरमुरे.
आमच्या इकडे याला मुरमुरे म्हणतात. चुरमुरे, चुरमुरे, मुरमुरे.
परेल ना.
तुमच्याकडे काय म्हणतात? कुरमुरे. याला कुरमुरे म्हणता. <laughs> आणि चुरमुरे, कुरमुरे, चुरमुरे. आमच्या इकडे मुरमुरे. तिथूनच बघ, ये काय टाकले रे?
अरे मॅडम मुरमुरे.
काय टाकले?
मुरमुरे.
हा, हे टाकले आपण मुरमुरे. आणि हे परत चुरमुरे.
अम्मा.
बापरे, अरे बापरे, घे याच्यात. हा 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 हा, आता तर एकदम सुगंधित सुगंधित भेळ खायची. आणि जे काम नाही केले त्यांना भेळ नाही. हे अख्खे कांदे. हा, अरे ए, एवढ्या जवळ कसं काय आले तुम्ही बाकीचे? ते बघा कमी पडते मॅडम, तुम्ही म्हणू लागले नाही घेऊ आता.
काजल आता अजून मी मसाला बन चाट भाजी. चाट भाजी आठ भाजी तो आहे आठ.
वा, छान छान, वा.
छान छान.
या खाले, असं खाले बसा, खाले बसा. हा, छान छान, वा. टोप.
हो.
अरे तुला सगळेजण एरीच पकडणार.
नाही नाही, अख्खी त्या बटाटे लगीन पण.
ए, मागच्या वर्षीची कशी झालती रे? गोड झालती की तिखट झालती भेळ?
चिकट.
मग या वर्षी कशी करायची?
गोड.
गोड. अंदाज साखर. बस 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 बस
गोड.
बस, भूक लागली. बस. ए, याला बघ, बघ, बस.
आणि
हे काय टाकायलो?
पतली पतली शेव.
पतली शेव. हे चना डाळ. चिकट नाही बे, तिखट सांगत चला, चिखट नका म्हणू. तिखट काय टेस्ट बघा, सांगा.
हो ना तर.
तुमचा हिस्सा संपला आता.
मॅडम बसा. मला ते दिस.
हो, मेहनत रंग आणली, रंगासोबत याच्यामध्ये चव पण आणली. आणि आता एकच कल्ला भेळवर डल्ला. हो ना? चला सुरू. ये चला आता खाऊया आपण. थंडी गरम, चला चला चला, थंडी थंडी गरम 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 गरम. मामा चविष्ट इकडे भेळ खाशील तर होशील. मधातून कसं काय आला तू? मामा म्हणते इकडं भेळ भेळ भेळ. ऐ भेळवाले भेळवाले, सुकी भेळ सुकी भेळ. तुला देऊ का अजून? चल ना. चला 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 चला, चालू झाला, सुरू झाला, चालू झाला, सुरू झाला. गरम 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 भेळ.
छान सांगा ना, छान.
कशी झाली सर? हा आता सांगा मला कशी झाली रे?
एकदम बेस्ट.
एकदम बेस्ट. ते वा वा वा, अजून घ्यायचं ना? चला या, आनंद घेत आहोत. छान झाली ना रे भेळ? कोण बनवली? मी एकट्यानं बनवली? मॅडम नव्हत्या?
आहे ना.
ए मी दोन कांदे कापले होते ना रे.
सरांनी पण कांदे कापले. सरा जरा छान झाली भेळ. थोडंसं मटेरियल कमी वाटलं परंतु उत्तम झाली, एकदम छान. उन्हाळा केळीचं बन, काजूचं झाड आहे, हे चिकू
आणि अशी झणझणीत.
आणि हे झणझणीत त्याच्यासोबत भेळ.
हम्म.
केळीने पण दर्शन दिलं.
हा. आपली चीज आहे ना
ए लाजूभाई,
ते याच्या आहे ना.
काय घेऊ तू? हा भेळ घेऊ का फोटो घेऊ? फोटो घेऊ. भेळ बस झाली का तुला?